आता हात पुढे करा, मुख वाढा, मुख बघा. आता हे मनगट सैल करायचं आपल्याला. मग मनगट सैल करताना आधी पुढून आतून बाहेर, आतून बाहेर, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन. आता उलट करा, दोन एक, दोन एक, दोन एक, दोन एक, दोन एक. हात खाली. ताण पडतो का? पडतो का? स्वच्छता को अपनाना है, स्वच्छता को अपनाना है. कर दिया है. अब हमने यह ठाना है, अब हमने यह ठाना है, भारत को स्वच्छ बनाना है. स्वच्छ शहर, स्वच्छ शहर, स्वच्छ गांव, स्वच्छ गांव. आओ एक कदम बढ़ाए, भारत को स्वच्छ बनाए. आओ एक कदम बढ़ाए, आओ एक कदम बढ़ाए. स्वच्छता असे जेथे जेथे, स्वच्छता असे जेथे जेथे, स्वच्छता ही देश सेवा.
स्वच्छता ही देश सेवा.
हात फिरे तेथे तेथे,
हात फिरे तेथे तेथे,
लक्ष्मी वसे तेथे.
हात फिरे तेथे,
हात फिरे जेथे जेथे, मोत्यासारखे दात त्यांना,
मोत्यासारखे दात त्यांना,
मोत्यासारखे दात त्यांना,
आरोग्याची साथ त्यांना,
मोत्यासारखे दात ज्यांना,
आरोग्याची साथ त्यांना.
स्वच्छतेची जेथे प्रचिती, आरोग्याची तेथे वस्ती.
आरोग्याची तेथे वस्ती.
स्वच्छतेची जेथे प्रचिती,
आरोग्याची वस्ती तेथे.
आरोग्याची जेथे
बोला मोठ्याने.
स्वच्छ भारत, सुंदर ठाणे, स्वच्छ ठाणे.
आले काय?
गांधी जी का एक ही सपना, स्वच्छ सुंदर भारत हमारा.
भारत अपना.
स्वच्छ ठाणे, स्वच्छ भारत, सुंदर भारत. एक कदम स्वच्छता की ओर, एक कदम स्वच्छता की ओर. स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे, गांधी भारत. गांधी जी का एक ही सपना, सबसे सुंदर
स्वच्छ सुंदर देश अपना.
गांधी जी का एक ही सपना, स्वच्छ सुंदर देश अपना. स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे, स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे. एक कदम स्वच्छता की ओर, एक कदम स्वच्छता की ओर. स्वच्छ भारत, सुंदर भारत, स्वच्छ भारत, सुंदर भारत. गांधी जी का एक ही सपना,
स्वच्छ सुंदर देश अपना.
चला टर्न करा.
अबाउट टर्न,
अबाउट टर्न.
एक साथ अबाउट टर्न. चलो.
आओ एक कदम बढ़ाए.
वर जायला पाहिजे डोंगरावर. गाडी पाटली पाटली गाडी.
शीलाबाई, बोलू नका काय ते.
सर, रेडिओ माईक नाही होत.
ई हुक्का, ई सिगारेट व सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यामुळे होणारे आजार यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा. तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा व थुंक सॉरी व थुंकदानीचा वापर करावा. यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारचा तंबाखू नियंत्रण कायदा दोन हजार तीन तसेच महाराष्ट्र शासनाचा.
तंबाखूजन्य पदार्थ तंबाखूजन्य पदार्थ यांचे सेवन, थुंकण्यास व धूम्रपानास प्रतिबंध या शासन निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शैक्षणिक संस्था व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त व ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझे महाराष्ट्र राज्य तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद.
त्याला जोडून अनेक कार्यक्रम आपले त्या दिवशी झाले होते. आज परत त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम सतरा ऑगस्टला संपूर्ण देशामध्ये बरोबर अकरा वाजता सगळ्या पूर्ण राज्यात त्या स्वराज्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या महोत्सवाअंतर्गत आपल्याला हा कार्यक्रम सादर करायचा आहे. त्याचं नाव सगळ्याला माहीत आहे, समूह राष्ट्रगीत गायन. हा उपक्रम आज सकाळी म्हणजे आत्ता बरोबर अकरा वाजता राबवण्यात येत आहे. एकाच वेळी सर्वत्र समूह राष्ट्रगीत गायन होईल याबाबत दक्षता घेण्यात आलेली आहे. तसंच हे कुठे कुठे होणार आहे ते थोडक्यात सांगतो. दोन मिनिटं आहेत. तर त्याच्या अगोदर हे सगळ्या खाजगी सरकारी कार्यालय असतील, सगळ्या शाळा, महाविद्यालय.
इतर काही व्यावसायिक संस्था, विद्यापीठं या ठिकाणचे सर्व विद्यार्थी, शिक्षक या सर्वांचा सहभाग याच्यामध्ये अनिवार्य आहे. आणि ज्यावेळी राष्ट्रगीताला सुरुवात होईल त्यावेळी म्हणजे बरोबर अकरा वाजता सुरुवात होईल आणि एक मिनिटाने ते संपेल, म्हणजे अकरा वाजून एक मिनिटाने ते संपेल. आणि त्या एक मिनिटामध्ये राष्ट्रगीत गायन करणं सर्व विद्यार्थ्यासाठी अपेक्षित आहे. त्याचे नियम जे आहेत ते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत. राष्ट्रगीत बोलतेवेळी ते खरं बावन्न सेकंदात संपतं, तर त्यावेळी आपण पूर्ण सावधान अवस्थेत असणं गरजेचं आहे. त्याचा कोणत्याही प्रकारचा अवमान होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे की राष्ट्रगीत हे आपल्या देशाचं प्रतीक आहे. आपण दररोज म्हणतो, तरीसुद्धा काही विद्यार्थी राष्ट्रगीत बोलताना हालचाल करतात, हाताने कुठेतरी इकडे तिकडे खाजवतात आणि मग त्याचा अपमान होतो. तुम्हाला राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत आणि राष्ट्रध्वजा हे जे काही आपल्या देशाचे प्रतीक आहे त्याचा सन्मान करणं अपेक्षित आहे. आणि हे आपल्या शरीराला तसं एक वळण लागणं आवश्यक आहे. आपल्या आचरणात तुम्हाला मी एक उदाहरण सांगितलं होतं, आंध्र प्रदेशामध्ये, तेलंगणा राज्यामध्ये दररोज तिथल्या ग्रामीण भागात सुद्धा राष्ट्रगीत लावतात, पण ते छानपैकी उभं राहतात. आता वेळ झालेली आहे, सर्वांनी बोलायचंय. एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे. सुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.